बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांच काय असं काही लोक म्हणाले सक्के भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं <laughs> त्यांना लाडकी बहिणी योजना कशी कळायची पण आम्ही तेही केलं तेही केलं आम्ही विजयराव लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय आहे दहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय सध्या बी पी एलचा डेटाबेस मी आताच म्हणालो त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय म्हणजे मै नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची याची देखील आम्ही काळजी घेतोय आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या, या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही येऊ दिली जाणार नाही कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही तर योजना गेली आम्ही सगळे भाऊ आपल्यासोबत आहोत एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि त्यामुळे काळजी करू नका